nashik तालुक्यातील सावरगाव गंगपूर रोड येथील संगमेश्वर महादेव मंदिर हे एक पवित्र प्राचीन महादेव मंदिर आहे. आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी चौथ्या श्रावण सोमवार निमित्त औचित्य साधून भक्तगणांसह वासळी गावचे माजी सरपंच शांताराम चव्हाण व त्यांची पत्नी सौभाग्यवती मथुरा चव्हाण यांच्यासह मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात संगमेश्वर महादेव मंदिरात दुग्ध अभिषेक पूजा केली आहे. तसेच साबुदाणा खिचडी वाटप करून मंदिरात पूजाविधी करून जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभो व तसेच जरांगे पाटील हे जीवनात यशस्वी होत राहो अशी प्रार्थना शांताराम चव्हाण यांनी महादेवच्या चरणी लीन होऊन केली आहे. यावेळी भाविक भक्तांनी नमो पार्वते पते हर हर महादेव असे नारे देण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी शांताराम चव्हाण, लोकनियुक्त सरपंच महादेवपूरचे विलास राजे सांडखोरे, मराठा विद्याप्रसारक समाज nashik मुख्याध्यापक लक्ष्मण दुर्धळे, संजय सूर्यवंशी महाराज, नितीन भागवत, संतोष फापाळे, स्वप्नील गोतरणे, भगवान डावरे, बबन धोंगडे, अण्णा बेंडकुळे, रोशन चव्हाण, कुलकर्णी अप्पा, संतोष कुलकर्णी तसेच उबाठा गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे शिवसेना नेते विलास राजे सांडखोरे यांनी Lokshastranews शी बोलताना अधिक माहिती दिली व तसेच आलेल्या मान्यवरांनी देखील अधिक माहिती दिली.
रामकृष्ण हरी. अ, या ठिकाणी अ, म्हणजे संगे संगमेश्वर मंदिरामध्ये सकाळपासून हा जो अभिषेक झाला, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आणि गिरनारे आणि गोवर्धन गट आणि गण या पदाधिकाऱ्यांकडून हा अ, शिव अभिषेक झाला. तर सर्व कार्यकर्त्यांना दुर्गायु दीर्घायुष्य मिळावं, त्यानंतर राजकीय अ, क्षेत्रात सुद्धा यश मिळावं, त्यानंतर जे शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय तर या नुकसान अ, कुठंतरी थांबावं य- यासाठी आपण हा अ, अभिषेक केलाय. अ, रामकृष्ण.
श्रावण सोमवार आणि गोपाळकाला कृष्ण जन्म हा योग साधून आज या संगमेश्वर अतिप्राचीन मंदिरामध्ये अभिषेक करण्याचा योग आला. या सर्व श्रेष्ठींच्या अधिकाराखाली मी इथं राहूनही मंदिर सगळे मंदिर मला माहिती असूनही प्राचीन मंदिर इथं आहे याची कल्पना मला नव्हती. जेव्हा मी पहिले मला दादांनी दाखवलं तर हे मंदिर अगदी मनाला भावणारं आहे, तरी पण समाजापासून इतकं दूर का राहिलं हाही प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामध्ये भाऊने सोल्युशन सांगितलंय, विलास भाऊंनी, की याचं काय क वर्गामध्ये घेऊन काय केलं पाहिजे त्यांनी ते सांगितलं. परंतु इथं आल्यानंतर मला जी भूमी भावली तर हिचा थोडा अभ्यास केला, वाचलं असता इथं असं जाणवलं की ज्या शैव आणि हे विष्णूचे भक्त आणि शिवाचे भक्त हे इथं आमचं पवित्र ठिकाण आहे, आमचं स्थान आहे. याच्याहून इथं त्यांचं युद्ध झालंय आणि इथं बऱ्याच भक्तांची कत्तल झालेली इथं आढळली मला, म्हणजे वाचनात आली. आणि त्याच्याहून अजून पवित्र एक बाब इथं कळते की जे समुद्र मंथन झालं, या समुद्र मंथनामधून जो अमृताचा कलश देवांच्या हाती लागला त्यापैकी एक थेंब या ठिकाणी पडलेला आहे. हे अशा वडीलधाऱ्याच्या माणसे किंवा गुरुवार्यांच्या माध्यमातून मला कळलं, म्हणून आम्ही इथं सर्वजण अभिषेकासाठी आलो. आणि पुढचा हेतू जो आहे की लवकरच माझे विलास भाऊ आणि चव्हाण बापू, बाकी सर्व सहकारी तरुण मित्रमंडळ लवकरच आम्ही जरांगे पाटलाच्या भेटीला जाणार आहे. यासाठी सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि भाविकांना इथं विनंती आहे की सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा आणि इथं प्रत्येक सोमवारी येऊन हे देवालय सर्वांचे परिचित कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद. थांबतो.
कृष्ण हरी. खऱ्या अर्थानं आज एक सुवर्णयोग आलेला आहे. आज जर बघितलं गेलं तर श्रीकृष्ण जयंती, ज्ञानेश्वर महाराजांची जयंती आणि चौथा सोमवार आहे. हा सोमवार जर श्रावण मास जर म्हटलं गेलं तर खरोखरच साधू संत आणि आपल्यासारखे प्रापंचिक हे सगळे लोक या महिन्याला खूप आणि खूप महत्त्व देतात. याचं कारण आहे तो तो आधी कालापासून चालत आलेला आहे. आणि आजचा हा सुवर्णयोग या ठिकाणी जो घडला गेला, अभिषेक झालेले दोन ब्राह्मणांच्या साक्षीने. आणि इतकंच नव्हे तर हे सगळे आमचे अं, सरपंच या ठिकाणी आहेत आणि खरोखर त्यांनाही धन्यवाद द्यावा तितकं थोडं आहे. त्यानंतर इकडं लक्ष्मण महाराज आहे आणि आमची बबन धोंगडे, स्वप्नील आहे गोतरणे, अं, त्यानंतर अण्णा बेनकुळे, त्यानंतर महाराज आहे. आणि खूप अशी मंडळी जर बघितली गेली तर विलास राजे खरोखर या ठिकाणी सांगायचं ठरलं गेलं तर खरोखर एक पर्व या ठिकाणी उभं राहायचं आणि होतं. अनेक साधू संत या ठिकाणी त्यांच्यात काही वादविवाद होऊन इकडं कुंभमेळा सुद्धा भरायचा, अनेकांच्या कतली पण झालेल्या आहेत. असं असताना यांचा पुनर्जीवित म्हणून किंवा तो वास आज या ठिकाणी घुमतोय असं म्हणायला काही हरकत नाही. शासनाने याचा विचार करून या संगमेश्वर महादेवाच्या मंदिराचा मोठ्यात मोठा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. इथं कोणी राजकीय, शासकीय, सामाजिक लोकांनी सुद्धा या गोष्टीला खरोखर हातभार लावला गेला पाहिजे. आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या मनात आलं का आज काहीतरी हे निमित्त साधून आणि खरोखर आपण इथं कुठला तरी कार्यक्रम उभा करावं म्हणून आज या ठिकाणी महाराजांची परवानगी घेऊन आणि ट्रस्टीची परवानगी घेऊन आम्ही सहपरिवार या ठिकाणी खरोखर अभिषेक केलेला आहे. इतका आनंद वाटतो का जणू काही जे पूर्वीचे जे साधू संत, आता जे साधू संत आहे, जणू काही आम्हाला सर्वांनाच या परिसराला आनंद देत आहेत. या ठिकाणी मी माझ्या वासाडी गावच्या वतीनं आणि राजमाता जिजाऊ गट शेतकरी पंजाब राव देशमुख या गटाच्या वतीनं खरोखर या परिसरातील नागरिकांना आणि या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना विनंती करतो का या ठिकाणी उद्धार व्हावं आणि गोदामाई या ठिकाणूनच वाहतीये.
त्यामुळं आणि प्राचीन शंकराचं मंदिर असल्यामुळं आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि लवकरात लवकर या पाठीमागचा एक उद्देश आहे का या ठिकाणी जरांगे पाटील हे महायोद्धा आहे आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत, तर त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि खरी शक्ती त्यांना लाभावं या दृष्टिकोनातून हा अभिषेक आज आम्ही या सर्व बहुजन समाज आणि मराठा समाजाच्या वतीनं आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केला गेलेला आहे. तरी मी या ठिकाणी जरांगे पाटलांना सुद्धा दीर्घायुष्य लाभो आणि खरोखर विधानसभेमध्ये त्यांचं नाव फडको. इतकंच नाही, आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सेना आहे, या सेनेचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा सर्वांना दीर्घायुष्य हो आणि विजयी भगवा पताका धर्माचं रक्षण करण्यासाठी हा फडकत राहू अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. आणि इतकंच नव्हे तर पत्रकार या ठिकाणी माझ्या हाकेला धावून आले, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या परिसराच्या वतीनं, आमच्या या सर्व शिवसेनेच्या वतीनं आणि इतकंच नाही या ट्रस्टीच्या वतीनं मी या ठिकाणी पुन्हा पुन्हा विनंती करतो का हे पांडुरंगा, खरोखर दुर्दैव साहेब साहेबांसारखा एक मनुष्य आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. त्यांनी सांगितलं काय जे वाटलं तर ती सुद्धा या ठिकाणी मी मदत करतो. जसं त्यांनी मनाचं मोठेपणा दाखवलं तसा इतरांनी करावं आणि या जागेचा, या भागाचा उद्धार करावा. आमचे विलासराजे, बबनराव, आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सहभागी आहोत. जय हरी, जय महाराज.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजंबू फलचारुभक्षणम उमासुतं शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. आज ह्या शिवमय वातावरणामध्ये आज चौथा श्रावण सोमवार व गोपाळ कालाष्टमी हा सुवर्ण योग आणि ह्या सुवर्ण योगाच्या निमित्ताने आज आपल्या संगमेश्वर महादेव मंदिराच्या येथे आज आमचे मामा शांताराम पाटील चव्हाण, दुर्दवळे सर आणि बाकीचे स्वप्नील गोतरणे गोतरणे बबनराव धोंगडे, दिलीप नाना सांडखोरे, सुधीर भाऊ विंचू, तसेच अन्य पण आमचे मा गुरुवर्य सुरेश काका कुलकर्णी, तसेच आमचे बंधू गुरुवर्य संतोषजी कुलकर्णी, अण्णाजी बेंडकुळे आणि महाराज आपल्या सर्वांच्या साक्षीने आज येथे अभिषेक करण्यात आला. आणि हा अभिषेक करण्यामागचा हेतू असा, आज आपण संगमेश्वराची जर महती जर आपल्या सर्वांना जर सांगायची झाली तर अतिप्राचीन हे संगमेश्वर महादेव मंदिर येथे nashikचा कुंभमेळा पहिला येथे भरायचा. आणि संगमेश्वरांची महती सांगायची झाली तर पाच स्वरांपैकी जसं मा nashikमध्ये पाच स्वर आहेत, बारा ज्योतिर्लिंग आणि पाच स्वर, या पाचही स्वरांच्या ठिकाणी साक्षात श्रीराम भगवान श्रीराम भगवानांच्या पावन चरणाने पा पुनीत झालेले या भूमीमध्ये साक्षात प्रभू रामचंद्रांनी ह्या लिंगांची स्थापना केली. त्यातले सगळे लिंग जर सांगायचे ठरले तर संगमेश्वर, सोमेश्वर, गोवर्धनेश्वर, कपालेश्वर आणि मातुलेश्वर आणि वरारेश्वर अशा या सगळ्या श्वरांची नावं आणि त्यातलं अतिप्राचीन असं संगमेश्वर. येथे साक्षात शंकर भगवानांनी येथे वास्तव्य केल्याचे काही उदाहरणं आणि दाखले देखील इथं आहेत. आणि अशा या ठिकाणी आज आपला सगळ्यांना या चौथ्या श्रावण सोमवारी जो काही याचा अभिषेकाचा जो काही योग आला आहे, खरंच ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. आज महादेवाच्या कृपेने या संपूर्ण लोकांना भरभराटी समृद्धी लाभो. आज आपले स्वप्नील भाऊ कायमच अग्रेसर असतात या कार्यक्रमांमध्ये, कायमच संगमेश्वरांच्या येथे खूप चांगले कार्यक्रम भरत असतात. येथे गोरगरिबांचे लग्न विवाह सोहळे सुद्धा येथे होत असतात. आता येथे याला काही दिवसातच इथे चांगलं एक तीर्थक्षेत्र उभं राहण्यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करतो आहोत. याला कारण असं की हे क वर्ग पर्यटनमध्ये जर घेतलं आणि एका ग्रामपंचायतीने जर याला मदत केली तर शंभर टक्के इथे एक भव्य दिव्य असं तीर्थक्षेत्र उभं राहू शकतं. आणि येथील सगळ्या म्हणजे शंकर भगवानांची इथे स्वतः वास्तव्य असल्यामुळे इथं आल्यानंतरच संपूर्ण माणसं इथे खुश होतात, इथे आनंदमय वातावरण निर्माण होतं. तर अशा ह्या आनंदमयी वातावरणामध्ये आपल्या सर्वांना शिवभक्तीचा स्वाद घेता यावा, शिवभक्तीचं ज्ञान घेता यावं, याच्यासाठी आपण सर्वांनी संगमेश्वराच्या येथे कायमस्वरूपी येत जावं आणि येथील दर्शनांना पात्र होऊन आपण भोलेनाथांची आशीर्वाद आपल्या स्वतःवरती घेण्यासाठी आपण येथे येत राहावे ही आपल्या सर्वांना विनंती करतो, शुभेच्छा देतो. आणि मी सर्वच येथील ट्रस्टी महाराज आणि सगळ्यांनाच एक शुभेच्छा देतो, आशीर् म्हणजे एक मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपण सुंदर असा कार्यक्रम भरवला. अशीच शिवमय भक्ती भक्ती इथून पुढे पण वाढत राहो. मी माझ्या महादेवपूर ग्रामपंचायतीच्या वतीने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्ह्याच्या वतीने आपणा सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastranews साठी बंटी आडाव, nashik.